नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. आज आपण चाललो आहे Nasik च्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. चला तर आपण जाऊया थेट मंदिरामध्ये. गुगल मॅप आपल्याला Nasik रोडवरून या निसर्गरम्य वातावरणातून थेट मंदिरापर्यंत घेऊन जातो. मित्रांनो, हे त्र्यंबकेश्वराचं मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आणि गोदावरी नदी म्हणजे जिला आपण दक्षिण गंगा म्हणतो तिच्या उगमस्थानी या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. हे त्र्यंबकेश्वराचं मंदिर जगातील एकमेव असं मंदिर आहे की जिथे जे शिवलिंग आहे, जर तुम्ही ते नीट बघितलं तर तुम्हाला तिथे एका शिवलिंगामध्ये तीन शिवलिंग दिसतील आणि हे शिवलिंग जमिनीच्या आतमध्ये आहे. असं म्हणतात की हे शिवलिंग म्हणजे जे तीन शिवलिंग आहेत तेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहे. पण मंदिरात जाण्यापूर्वी तुम्हाला या मंदिराची कहाणी माहिती आहे का? खूप वर्षांपूर्वी या मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये दुष्काळ पसरला होता. पाण्यासाठी लोकांना खूप लांब लांब जावं लागत असायचं. त्यासाठी गौतम ऋषींनी वरुण देवाला प्रसन्न केले, त्यांची खूप आराधना केली, खूप पूजा केली आणि वरुण देवाला प्रसन्न केले. त्यावर वरुण देवांनी गौतम ऋषींना एक कुंड दिलं. त्या कुंडातील पाणी कधीच संपत नव्हतं. गौतम ऋषींनी त्या कुंडाचा वापर गावकऱ्यांसाठी केला, आजूबाजूच्या लोकांसाठी केला आणि त्यामुळे गौतम ऋषींची चर्चा खूप आजूबाजूच्या गावामध्ये पसरायला लागली. गौतम ऋषींचं नाव वाढायला लागलं, प्रसिद्धी वाढायला लागली. हे आश्रमातीलच काही ऋषींना खटकायला लागले. म्हणून त्यांनी ठरवलं की गौतम ऋषींना आपण आश्रमाच्या बाहेर काढलं पाहिजे. त्यासाठी त्या बाकीच्या सर्व ऋषींनी गणपती बाप्पाची आराधना केली. गणपती बाप्पाला प्रसन्न केलं आणि गणपती बाप्पाकडनं वर मागितलं की आम्हाला गौतम ऋषींना आश्रमाच्या बाहेर काढायचं. त्यावर गणपती बाप्पांनी त्यांची समजूत काढली की हे चुकीचं आहे, पण त्यांना ऐकायचं नव्हतं, त्यांना प्रतिशोध घ्यायचा होता.
मग गणपती बाप्पा एका वृद्ध गायीचे रूप घेतात आणि गौतम ऋषींच्या समोर जातात. gautam rushi ती वृद्ध गाय बघतात आणि तिला चारा खायला घालण्यासाठी थोडासा चारा घेऊन जातात. पण जेव्हा गाय त्या चाऱ्याला तोंड लावते त्याच वेळी हे सगळं ते बाकीचे ऋषी बघतात आणि त्या आश्रमातले सगळे ऋषी गौतम ऋषींना आणि त्यांच्या पत्नीला दगड मारून त्यांना आश्रमातून हाकलून देतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही गोहत्या केली आहे, त्याचं प्रायश्चित्त तुम्हाला करावंच लागेल. gautam rushi ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप विचार करतात आणि त्याचं प्रायश्चित्त करण्यासाठी महादेवाची आराधना करतात. महादेवाची एवढी पूजा करतात की महादेव स्वतः गौतम ऋषींवर प्रसन्न होतात आणि गौतम ऋषींना दर्शन देतात. त्यावर gautam rushi सांगतात की मला काही नको, मी जे गोहत्येचे पाप केले आहे त्याचं प्रायश्चित्त मला हवं आहे. पण महादेवाला सगळी घटना माहिती असते. महादेव गौतम ऋषींना सांगतात की हे सगळं आहे तो छळ होता, त्या सर्व ऋषींनी हा छळ कटकारस्थान तुझ्या विरुद्ध रचलं होतं. हे ऐकून गौतम ऋषींना राग येण्याऐवजी ते प्रसन्न झाले आणि महादेवांना सांगितलं की त्यांनी जर माझा हा छळ केला नसता तर मला आज तुमचं दर्शनच झालं नसतं. यावर महादेव खुश होऊन सांगतात की तुला काय हवंय ते सांग, मी आज तुला वर देतो, मी खूप प्रसन्न आहे. त्यावर gautam rushi सांगतात की मनुष्य कल्याणासाठी गंगेला इथे अवतरलं पाहिजे, इथे पाण्याची खूप मोठी समस्या आहे. मग महादेव गंगेला तिथे उतरवतात. गंगा प्रकट होते आणि गंगा महादेवांना सांगते की जिथे महादेव तिथेच मी राहणार. त्यावर महादेव त्रिंबकेश्वरमध्येच लिंग रूपामध्ये राहण्याचा निर्णय घेतात आणि दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरी नदीचा उगम होतो.
मित्रांनो, आपल्यासोबत त्र्यंबकेश्वरचेच ग्रामस्थ अनिल दादा आहेत. चला आपण त्यांच्याकडनंच माहिती घेऊन या.
ती अशी आहे, हा इथं आहे ना बारा jyotirling पैकी नववं jyotirling आहे आणि इथं तुम्हाला तिन्ही देवतांचं दर्शन होतं, ब्रह्मा, विष्णू, महेश. वरतून गोदावरी मातेचं सुद्धा दर्शन होतं. गोदावरी स्टार्टिंग पॉईंट ब्रह्मगिरी पर्वत आहे इथं मंदिराच्याच पाठीमागं.
हा
तर एवढा मोठा पर्वत आहे का त्या पर्वतावरती महादेवाने गोदावरी मातेला उतरवलं. तर जेव्हा gautam rushi हातून गहू हातीचं पाप झालतं तर gautam rushi आणि त्यांची पत्नी अहिल्या त्यांनी ब्रह्मगिरी पर्वतावरती तप केलं होतं महादेवाच्या याचं.
हा हम्म
तर महादेव त्यांना प्रसन्न होऊन अं, तिथं त्या पर्वतावरती गोदावरी मातेला उतरवलं होतं. तर मग गोदावरी स्टार्टिंग पॉईंट ब्रह्मगिरी पर्वत सुरुवात इथूनच झाली ब्रह्मगिरी पर्वतावरती. तर महादेवाचे ना ज जटेचा निशाणी, गुडघ्यांचे निशाणी, सीता माता तिथूनच हरण केलं होतं. आणि राम भगवान इकडं वनवासाला बी येऊन गेलते. जेव्हा गौतम ऋषीने त्यांच्या पत्नीला श्राप दिलता की तू दगडाची होऊन जाशील, तर मग जेव्हा राम भगवान येतील तुझ्या माथ्याला पाय लावतील तेव्हा तू मानव रूपीमध्ये येतील.
हम्म
ते सुद्धा मंदिर आहे ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी. आणि इकडं श्रीराम भगवान बी येऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज बी येऊन गेले आणि तिसरे मोरोपंत पेशवे त्यांच्या काळामध्ये हे मंदिर बनवलेले असं.
हम्म ओके.
तर मग इथं भरपूर मंदिर आहे असे, महादेवाचं तर आहेच आहे, पण देव्यांचे असे भरपूर मंदिर आहे, खूप मंदिर आहे इथं असं.
खूप मंदिर आहेत. आणि पूजेचं काय सांगितलं तुम्ही?
ते पूजेचं मग इथं आहे ना, आता आपले पितृ दोष कोणाला असेल तर मग इथं येऊन ते पूजा विधी करत्या, नारायण नागबली करीत्या, काल सर्पदोष करीत्या, अं, ते त्रिपिंडी शांतिका अशा पूजा विधी इथं करीत राहतात लोक.
इथे स्पेशल इथे त्या विधी होतात म्हणजे.
इथंच विधी होत्या त्र्यंबकेश्वर मध्ये आणि दुसरं काशीमध्ये, बाकी कुठंच होत नाही असं.
हा ओके.
आणि मग इथं कोणाचं लग्न ठरत नसेल तर मग ते पंडित लोक ते बरोबर सांगतात तुम्हाला ही पूजा करावं लागेल, ती पूजा करावं लागेल असं.
मित्रांनो, आपण मंदिराजवळ पोचलो आहे. चला तर आपण अगोदर दर्शन घेऊया.
मेन शिवलिंग आहे. शिवलिंगामध्ये ना तिन्ही भगवान आहे असे ब्रह्मा विष्णू महेश असे लिंगामध्ये, आणि गोदावरी तिथून त्यांचा अभिषेक करीत राहते गोदावरी.
हम्म.
हे मेन शिवलिंग आहे मंदिरामध्ये. आता देवाला भोग लावून शृंगार केलाय आणि मग थोड्या वेळाने डबल शिवलिंगाची पुन्हा आंघोळ करून डबल दुसरा शृंगार होतो देवाचा.
हम्म.
असे तीन शृंगार होत्या ब्रह्मा विष्णू महेश.
तीन होतात.
हो. चार पाच वाजेनंतर डायरेक्ट भस्म आरती होते.
भस्मारती ती इंदोरला पण होते ना, हे आपलं महाकालला.
हो हो, इथं उज्जैन मध्ये होते महाकालला.
हा.
इथं मी मग ते पुजारी शास्त्री म्हणून तर ते भस्म आरती करतात शिवलिंगाची.
हम्म. मी असं ऐकलं की ते एक मुकुट आहे सोन्याचं, की त्याला हा पांडवा पांडवकालीन आहे वगैरे,
हो, आहे आहे ना, आहे ना. पांडवकालीन मुकुट आहे. तेच मुकुट सोमवारच्या दिवशी आहे ना त्या मुकुटाला कुशावरती कुंडावरती नाही तर तिथं आंघोळ. तर असं म्हणजे तीन याचं ते ब्रह्मा विष्णू महेश, पण सोन्याचं मुकुट आहे आणि ते पांडवकालीनच ते मुकुट आहे. तर असे आहे आता त्याच्या दोन तीन मुकुट आहे, पण ते सोन्याचं मुकुट ते पांडवकालीनच आहे. तर ते दर सोमवार त्याची पालखी म्हणजे पालखीमध्ये बसून देवाला मग तिकडे न्यात्या स्नान आंघोळीला. आंघोळ स्नान झालं का मग देवाला डबल देवाचा शृंगार करून ते पालखीत बसून आणि मंदिरामध्ये घेऊन येतात आणि शिवलिंगावरती ठेवून द्यायचं. मग ते त्या देवाचा शृंगार होता. पण ते पांडवकालीनच आहे ते हो मुकुट.
ते मुकुट पांडवकालीन
आणि पांडव बी इकडे येऊन गेले दर्शनाला.
आहे. तिकडे ते पुढे लेण्या आहेत त्या.
हो, लेण्याद्री मग आहे ते Nasik मध्ये.
हा
तर मग ते पांडव इकडून असे मग तिकडे गेले ते ते असे.
या मार्गे पुढे गेले.
हो, या मार्गे असं.
आणि आपले तीन लिंग आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल?
आणि म्हणजे त्यांना आहे ना ते शिवलिंग आहे आणि शिवलिंगामध्ये तीन लिंग आहे असे बारीक बारीक छोटे छोटे, ते देवांचे ते रूप आहे, ब्रह्मा विष्णू महेश. आणि मग त्यांचा अभिषेक गोदावरी माता पाणी निघतं ना मग त्यांनी ते अभिषेक होत राहतो असं. तर मग बारा jyotirling पैकी आहे ना मग पुढंच तिन्ही देव नाही इथं त्र्यंबकेश्वर मध्ये. उज्जैन मध्ये एक महाकाल, त्र्यंबकेश्वर मध्ये त्रिमहाकाल असं.
हम्म. म्हणजे जगातलं एकमेव मंदिर आहे जिथे तिघांचं,
जगातलं तिघांचं आहे. ब्रह्माचं डायरेक्ट तुम्हाला तिथे नाही का ते तुम्हालाच माहिती असेल त्याची इकडे ब्रह्माचं एक मंदिर आहे आंध्रा तिकडे कुठं, आणि मग कुठंच नाही ब्रह्मदेवाचं म म्हणजे मंदिर डायरेक्ट इथं महादेवासोबतच आहे.
हा, ब्रह्माचं एक मंदिर. हा. हम्म.
ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिन्ही देवता तिथं त्र्यंबकेश्वर मध्ये तुम्हाला तिन्ही देवतांचं दर्शन होतं असं.
महेश. धन्यवाद अनिकेत सर. मित्रांनो, तुम्हाला या मंदिराची माहिती कशी वाटली आणि ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. हर हर महादेव.